नमस्कार मित्रांनो, मराठीतून तमिळ या सिरीजमध्ये आज आपण एक सोपा परंतु महत्त्वाचा टॉपिक कृदंत किंवा धातुसाधित ते पाहणार आहोत. Those who are more comfortable learning from English and Hindi, I will give subtitles a little bit later, maybe within two three days. So please bear with me. आता धातुसाधित म्हणजे मोठं जरी वाटलं तरी अतिशय सोपा विषय आहे. उदाहरणार्थ वाचणे हे क्रियापद आणि या क्रियापदापासून वाचलेलं म्हणजे वाचलेलं पुस्तक, वर्तमानपत्र असं धातुसाधित बनतं. कठीण शब्द असला तरी आपण नेहमीच्या बोलण्यात वापरतो. आता यापासून बरेचसे जोड शब्द बनतात, ते आपण पाहणार आहोत आणि हे मराठीसारखंच आहे, त्यामुळे आपल्याला अतिशय इझी जाईल. उदाहरणार्थ सेय म्हणजे करणे. आता सेंजू म्हणजे करून. काही जणांना शुद्ध तमिळ लिहिणं आणि बोलणं याबद्दल इथे त्यांचा फार जोर आहे, परंतु हा माझा उद्देश नाही. माझा उद्देश तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये तुमचं जीवन इझी व्हावं तमिळ बोलताना, हा एवढा लिमिटेड आहे. तर नान सेंज पारतेन म्हणजे मी करून बघितलं. आता यामध्ये बघा, सेंज जे आहे ते काळाप्रमाणे बदलत नाही. मूळ क्रिया म्हणजे क्रियापद आहे ते बदलतंय. क्रियापद हे काळ आणि पुरुष याप्रमाणे बदलतंय. तर नान सेंज पारवेन म्हणजे मी करून बघेन, I will try आपण म्हणतो ना, त्या अर्थाने. आता मी तुम्हाला अजून एक उदाहरण दाखवले, अवन सेंज पारतान म्हणजे तो त्याने करून बघितलं. आता जर अवळ असतं तर काय, हे आता तुम्ही विचार करा. जर तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्ही लगेच सांगू शकाल. अदू असेल तर काय येईल. आता पुढील स्लाइडमध्ये येणारी मूळ क्रियापदं पुढील व्हिडिओमध्ये अजून उदाहरणासहित दाखवेत, पण त्याआधी आपण एक स्नॅपशॉट पाहूया मागे बघितलेल्या उदाहरणासारखाच. आता उदाहरणार्थ करून बघ, तर सेंज पार किंवा पारू दोन्हीही बरोबर आहे.
जाणे यासाठी पो म्हणून क्रियापद आहे बघा, तर पोई पार, जाऊन बघ. खाऊन बघसाठी सापिट्ट पार, चावून बघसाठी कुडीची पार, लिहून बघसाठी येळुदी पार. आता य किंवा ए दोन्हीही बरोबर आहे. मारून बघ, लहान मुलं नाही का एकमेकांना चिडवताना किंवा असं म्हणतात, हां मारून तर बघ मला, तर अडीचची पार, सांगून बघ, सोल्ली पार. एखाद्याला आपण म्हणतो ना, रे जरा सांगून बघ त्याला, विचारून बघ, तर केट्ट पार, घेऊन बघ, थोट्ट पार आणि वांगी पार म्हणजे विकत घेऊन बघ. तर याचे आपण भूतकाळ पाहूया. आता हे जे आहे सगळं हे प्रथम पुरुष आणि त्या दृष्टीने म्हणजे मी या अर्थाने. तर सेंज पारतेन म्हणजे करून बघितलं, मी करून बघितलं तर ना सेंज पारतेन. एकदम सिंपल आहे, ना फक्त जोडायचं आहे तुम्हाला. जाऊन बघितलं तर पोई पारतेन, खाऊन बघितलं सापिट पारतेन. म्हणजे कुठेही बघा तुम्ही जो मधला शब्द आहे ना सापिट पारतेन आणि वर्तमान काळातला बदललेला नाहीये, सापिट हा जसाच्या तसा आहे. चावून बघितलं कुडीची पारतेन, लिहून बघितलं एळुदी पारतेन, मारून बघितलं अडीचची पारतेन, सोल्ली पारतेन म्हणजे सांगून बघितलं, विचारून बघितलं केट्ट पारतेन, थोट्ट पारतेन आणि विकत घेऊन बघितलं म्हणजे वांगी पारतेन. आता याचे बघा वेगवेगळे प्रयोग बघा कसे होतात. म्हणजे कधी ते विशेषणाप्रमाणे होतं, कधी आणखीन काय, आणि ते शब्द जरी जसाच्या तसा असला तरी ते वेगवेगळ्या गोष्टींना रिफर करतं. आता आपण हीच उदाहरणं बघूया. पय्यन पडित्त पाठतै नी वाची. आता वाची म्हणजे वाचणे, हे जरी क्रियापद असलं तरी हे क्वचितच वापरतात, परंतु मराठीशी साम्य असल्यामुळे मी इथे वापरलेलं आहे आणि हे बरोबर आहे. रेअर म्हणून मी खास करून कंसात लिहिलेलं आहे. तर मुलाने वाचलेला धडा तू वाच. आता पडित्त पाठतई म्हणजे वाचलेला धडा. कोणता धडा वाच, तर मुलाने वाचलेला धडा तू वाच असं शिक्षक त्याला सांगतायत. आता पुढचं बघा, पडित्त पय्यने अंध पाठतै पडित्त पय्यनै कुपिटू म्हणजे तो धडा पडित्त पाठतै म्हणजे बघा जसंच्या तसं आहे, परंतु पडित्त पाठतै म्हणजे मुलाला बोलवण्यासाठी कोणता मुलगा, तर तो धडा वाचलेला मुलगा. म्हणजे हे रिफर करतं, हे मुलाबद्दल जास्त इन्फॉर्मेशन देतं. आता पुढचं बघा, कदाचित शिक्षकांना माहिती असेल की पुढचा जो टॉपिक किंवा धडा वाचणार आहे त्या मुलाला बोलव असं त्यांना सांगायचं आहे एकाला. तर अंध पाठतै पडिक्कुम पय्यनै कुपिटू, तर ते म्हणतात की तो धडा जो वाचेल त्या मुलाला बोलव. तर ज्याप्रमाणे ते पुढची इन्फॉर्मेशन म्हणजे ज्या ज्या गोष्टींबद्दल इन्फॉर्मेशन देतात तो बदलतो आणि पाठतै पय्यने हे दोन्ही बघा कायम राहतं. आता इथे बघा भविष्य काळामध्ये पडीचं कसं पडिक्कुम असं झालेलं आहे, हे क्रियापद, हे याचा उपयोग. तर क्रियापद अर्थात कुपिडू आहे. मुलाने ज्या पुस्तकामधून धडा वाचला ते पुस्तक कुठे आहे, तर किंवा मुलाने धडा वाचलेलं पुस्तक कुठे आहे, तर पय्यन पाठतै पडित्त पुस्तकम यंगे इरुकिरदु. आता मुलाने ज्या पुस्तकामधून धडा वाचला ते पुस्तक कुठे आहे, तर बघा अशा प्रकारे ते वाक्य बनलेलं आहे. आणि जर आपल्याला भाषेवर थोडंफार जरी प्रभुत्व मिळवायचं असेल तर हा टॉपिक तुम्हाला परत परत पाहावा लागेल, करावा लागेल. अर्थात आपण मागची जी क्रियापदं आहेत ती घेऊन अजून यामध्ये भर घालणारच आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. धन्यवाद.